रायगडचे भाग्यविधाते, कोकणचे सुपुत्र आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत खालापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांना सुतारवाडी येथील गीताबाग या ठिकाणी जाऊन शुभेच्छा दिल्या. तटकरे यांना कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी होईल हे लक्षात घेऊन शुभेच्छा स्वीकारण्यासाठी भव्य व्यासपीठ उभारले होते. तटकरे साहेबांच्या कार्यकर्त्यांना आयोजित केलेल्या कार्यक्रमात कर्जत खालापूरचे राष्ट्रवादीचे नेतृत्व विधानसभेचे उमेदवार सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली भेट घेत भला मोठा पुष्पहार घालून शुभेच्छा दिल्या असून यावेळी मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुधाकर घारे यांच्या समवेत राष्ट्रवादीचे नेते अशोक भोपतराव, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुकाध्यक्ष भगवान चंचे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्षा उमाताई मुंढे, कर्जत महिला तालुका अध्यक्षा रंजना धुळे, खालापूर महिला अध्यक्षा प्राची पाटील, कर्जत शहरच्या अध्यक्षा मधुरा चंदन, कार्याध्यक्षा मनीषा ठोबरे, खोपोली शहराच्या शोभा काटे, जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, खोपोली शहराध्यक्ष मनीषा यादव, उपाध्यक्ष महादू जाधव, भास्कर लांडगे, राकेश दबके, सुमित महाडिक, खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, बळीराम देशमुख, जगदीश देशमुख, अशोक चव्हाण, दीपक श्रीखंडे, सावरोलीचे माजी उपसरपंच नागेश मेहत्तर, ग्रामपंचायत सदस्य शुभम किलंजे, नंदकुमार पाटील, किशोर घोसाळकर, विनोद चोगले, प्रेस क्लबचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिन पाटील, सतीश बांदल, गजानन बैलमारे, किशोर महाडिक, गुरुनाथ घोसाळकर, सुमित भेसरे, संदीप घोसाळकर यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.